हॅलो, कुठल्याही कार्यक्रमात मंडळी, आवाजाकडे लक्ष असू द्या. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपल्या गणेशाला वंदन करून करतो, बरोबर ना? गणराया ताराया यावे धावून.
यावे यावे धावनी गणराया ताराया यावे धावनी आया ताराया यावे धावनी गणराया ताराया यावे धावनी.
राम
अरे राम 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 मित्रा, राम राम.
मित्रा, अरे मित्रा हसतोस कुठं, काय कुठं काय नाही मित्रा,
अरे मी आजकाल इथं नसतोय मित्रा.
इथं नसतोस,
अरे मी विदेशात असतो.
आ तिकडे काय करतोस?
अरे विदेशातून आता आलोय परत मित्रा.
अरे बाबा करतोस काय ते विचारलं ना.
अरे मी ठेकेदारी करतो, ठेकेदारी.
हा ठेकेदारी म्हणजे ऊस तोडीची टोळी भरतोस का काय?
हा. ए, अरे तसली नाही, आपण फाईव्ह स्टार पेंटर आहे, Five star painter.
मग कोणता पेंटर? अरे मी तर आता उलटच ऐकलो, फायटर हॉटेल आता मामा, पण फायटर पेंटर आहे.
अरे आपला नादच खुळा आहे मित्र.
म्हणजे काय रस्ते बिस्ते रंगवतोस का काय?
असला तसला काय नसतोय रंगीत.
म्हणजे काय भिताडी भिताडी रंगवतोस?
असला काही रंगीत नसतोय.
अरे अरे म्हणजे मग करतोस काय?
आता काय तुझं थोबाड रंगू का?
मग थोबड नको रंगवतो, मी तो रंगवतो.
हा हा बा मित्रा, मी आजकाल असे कलरचे काम करतोय, ते सांगतो तुला.
हा हा अरे कसे करतो हा
इकडे बघ, दिल्लीचा काळा किल्ला माहिती का तुला?
कोणता किल्ला आहे? अरे अरे काळ्या तोंडाच्या रस्त्यावरल्या डांबरावणी तोंडाच्या किल्ला लाल आहे ना तो,
हा हा अरे मला तेच विचारायचं आहे मंडळी, किल्ला कसलाय हो? किल्ला कसलाय?
लाल
त्या काळ्याचा लाल कुणी केला हे विचारा. या पट्ट्याने केला, पट्ट्याने.
केला असेल, केला केला असेल, कारण की कलरच्या डब्यावर येतो तोंड आहे.
अरे नाथ खुळा. अरे अजून सांगतो, इकडे बघ, तुला दिल्लीचा ताजमहल माहिती का?
हा बघतोय तुझ्याकडे.
पिवळा,
दिल्लीचा ताजमहल तो आजारी ठेवला होता का कोणी ठेवला होता?
पिवळा, आग्र्याचा, आग्र्याचा ताजमहल.
हा आग्र्याचा कसला?
हा पिवळा ताजमहल आग्र्याचा.
आता हा बघ, आता आपण जाणारच.
हा
जाता जाता तू का मार खाऊ घालू नकोस. अरे ते ताजमहल पांढरा आहे रे.
अरे पिवळा आहे रे बाबा.
अरे पा
हा मंडळी, ताजमहल कसल्या कलरचा आहे? पांढरा आहे का? मग त्या पिवळ्याचा पांढरा कोणी केला हे विचारा ना. या पट्ट्यानं.
बाबा बाबा
नाथ खुळा आपला
अरे केला असेल मित्रा, तू ताजमहल रंगवतोस, तू किल्ले रंगवतोस, तुला विमान सुद्धा रंगवा लाग रंगविता येत असेल.
हा अरे विमान, अरे शून्य मिनिटात विमान रंगवितोय.
हा हे बघ, जर शून्य मिनिटात विमान रंगविलं नाहीस तर सागरचा सात फुटाच्या बांबूने तुला हाणेल मित्रा.
हा
मी आज
सागर नाही इथं, तुला सांगतो, तुला बघायचं विमान कसं रंगतंय?
हा बघायचं बघायचं. हा
मला सांग, विमानतळावर विमान केवढं असतंय?
विमानतळावर विमान विमान एवढंच असतंय मध्ये,
हो ये बघ, थोडा वरी गेलं.
थोडं वरी गेल्यावर, अरे थोडं वरी गेल्यावर तेवढंच राहतंय ना.
हा या बघ, अजून थोडा वरी गेलं,
हा तिकडं काय, इकडं एवढं झालं, एवढं झालंय.
अजून थोडा वरी गेलं. या बघ, अजून
थोडा वरी गेले. आधार धर, सोडू नको मित्र.
धरलंय धरलंय, नाही सोडित अजिबात.
असा घ्यायचा बरस, हे असा कलर मध्ये कालवायचा.
मी धरलेली गोष्ट कधी सोडित. हा हा
आणि हा बघ, ये फाईव्ह स्टार पेंटर आहे.
लय हुशार आहे राव. अरे मित्रा, आता विमान एवढं झालंय तर एवढी मेहनत कशालाच करायची?
हा
एवढं विमान झालंय तर त्यालाच धरायचं, दरात कुदकायचं आणि द्यायचं सोडून.
अये! वा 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 वा.
अरे मित्रा, तू बोलू द्याचा मित्रा, तर जायच्या टायमाला तुला एखादा पडन बर का.
बर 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 बर.
मित्रा, इथं जमलत कशासाठी कशासाठी नाही काय कळत नाही. तुला माहिती का मित्रा, मग सध्या काय चालू काय नाही?
हा अरे काय चालू आहे तुझं?
मित्रा, मी ह्यांच्या आशीर्वादाने ना दोन दोन बुलेट घेतल्या, दोन बुलेट.
हा दोन.
हा
अरे अरे मित्र, यांच्या आशीर्वादानं पट्ट्याकडे चार बुलेट आहेत.
हा असं आहे का?
आणि मग
आरती तर काहीच नाही. मग ह्यांच्या आशीर्वादाने ह्यांच्या आशीर्वादाने माझ्याकडे दहा स्कॉर्पिओ.
ए, हा, यांच्या आशीर्वादानं यांच्या आशीर्वादानं आणि यांच्या आशीर्वादानं माझ्याकडे वीस स्कॉर्पिओ आहेत.
असं आहे का?
आ,
ते तर काहीच नाही मित्रा, ह्यांच्या आशीर्वादाने ह्यांच्या आशीर्वादाने ह्यांच्या आशीर्वादाने ह्यांच्या आशीर्वादाने माझ्याकडे शंभर पोकलँड आहेत.
आ, ते काहीच नाही. हे बघ यांच्या आशीर्वादानं यांच्या आशीर्वादानं यांच्या आशीर्वादानं, हे बघ यांच्या आशीर्वादानं, या हलकेवाल्याच्या आशीर्वादानं माझ्याकडे दोनशे पाकले नाहीत.
असं आहे का? ते तर काहीच नाही मित्रा, ह्यांच्या आशीर्वादाने ह्यांच्या आशीर्वादाने ह्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या पण आशीर्वादाने माझ्याकडे दोनशे जेसीबी, दोनशे जेसीबी.
आ, आ. अरे यार ते काहीच नाही. हे बघ यांच्या आशीर्वादानं यांच्या आशीर्वादानं यांच्या आशीर्वादानं त्यांच्या आशीर्वादानं माझ्याकडे पाचशे तर आ, पाचशे जिब्या.
हा काय असं आहे का?
आ, आ.
अरे ते तर काहीच नाही. ह्यांच्या आशीर्वादाने ह्यांच्या आशीर्वादाने ह्यांच्या आशीर्वादाने तर त्यांच्या पण आशीर्वादाने आणि ह्यांच्या सगळ्याच्या आशीर्वादाने माझ्याकडे एक बायको, दोन लेकरं आणि एकच बाप आहे.
अरे यार ते काहीच नाही. हे बघ यांच्या आशीर्वादानं यांच्या आशीर्वादानं यांच्या आशीर्वादानं यांच्या आशीर्वादानं त्यांच्या आशीर्वादानं माझ्याकडे एक बायको, दोन लेकरं आणि चार बाप.
किती बाप?
अरे एकच बाप आहे असं म्हणत मला.
अरे चार बापाच्या ही तर जमलत कशासाठी कशासाठी नाही.
अरे कशासाठी?
अरे तू बापच बदलायला लागलास, बापच वाढवायला लागलास तुझे.
अरे कसं आहे मित्र, लोक आजकाल बाप बदलून सत्तेवर येत.
बापाचा प्रश्न नाही. बरोबर आहे मित्रा.
आणि मग
मग हिथं आपण जमलोत कशासाठी?
चटक चटक म्हणजे काय ना.
नाही मित्रा, आपण इथं जमलोत मावशीची वाट बघत.
हा आ गा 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 गा. ए, मावशे! ए, मावशे! मावशे!
मावशीला मोकळा ठेवती पलीकड सरक होती मावशी.
तर मित्रा जाऊ दे, मावशीचा कमर बिमर मोडायचा आधीच वय झालंय, जाईन गचकून.
मावशी
हा मावशी इथं आलीस कशासाठी ते सांग पहिले मावशी मला. तू
पोरा मी आले बाजारला.
बाजारला कशाला आलीस?
आता पोरं बाजारला कशाला येत असतील?
आता मला काय माहिती, तू आम्ही तर तुझ्याकडे येलो होतो दिवाळीचा फराळ खायला.
माझ्याकडे दिवाळीचा फराळ खायला?
हा मग
अरे पोरा मीच निघाले बाजारला, म्हणलं दिवाळी आणा मागून थोडी.
मागून मावशी तुला कायची कमी दिवाळी मागायला?
हो, कशाचा जास्त आहे मला?
हा अरे मावशी मावशी एवढी मोठी शेती आहे तुला, तू लेख शिकलेले सवरलेले आहेत, ग्रॅज्युएट आहेत, आणि मावशी तुला कसलीच कमी नाही. वापस तो अकाउंटला काय पडले मावशी?
काय पडलंय?
ह्याला विचार.
मावशीच्या अकाउंटला
मावशीच्या अकाउंटला पंधराशे रुपये पडले. ते
लाडक्या बहिणीचे लाडक्या,
मंडळी आले बघा दीड हजार टिकलीवर.
बरोबर आहे ना? पडले तर ते खरं सांगावं ना मावशीने पण.
नाही खरंय पोरा,
आणि पडले आणि दिवाळी मागायला काय गरज जायची मावशी?
मला खरं आहे तुझं सगळं पटतंय.
मग
त्याला ते हजार रुपये खर्च करून वय कमी करून दीड हजार पडलेत पदरात माझ्या.
अरे मग पडलेत का नाही मावशी? सध्या तर पडलेत, हे महत्वाचं आहे मावशीच.
हो
आणि मागायला निघलीस, काय गरज पडली तुला?
मला सांगते दीड हजार कुणाच्या मड्यावर घालायचे?
तू येत.
ए ए अरे मला आणि नातुंड पातुंड बघू दे की जरा.
अरे मावशी पण, अरे मग मावशी केलंच काय त्या पैशाचं? आम्हाला पण कळू दे, आम्हाला दिवाळी खायला फराळीला बिरायला बोलव.
पोरा दीड हजार आलेत खरं बर का.
हा हो
मी जसे दीड हजार घेऊन म्हणलं आता दिवाळीला करावं, पोरं पोरं सोरं येतात घरी, म्हणलं लाडू करांच्या करावं, खाऊ घालावं त्यांना थोड्या, म्हणून म्हणलं चला आता बाजारात जाऊन किराणात भरते.
हा बरोबर आहे, मी मावशी तर बरोबर आहे.
मग तसेच पोरं मी गेले बाजारात.
हा हो बर हा
बाजारात गेले म्हणलं अगोदर किराणा भरावा. दुकानावर गेले, दुकानदारला म्हणलं मामा घ्या एक किराणाचा किराणाचा डबा नाही तेलाचा डबा. म्हणलं घ्या तेलाचा डबा एक.
वय झाल्यामुळे मावशीचे शब्द निघत आजी, पण मावशी जाऊन द्या.
कसं आहे बाळा, वयामानाने विसरत असतं माणूस. मग घ्या म्हणलं एक तेलाचा डबा.
बरं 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 मग
त्या पोराने दिला एक तेलाचा डबा आणि म्हणलं काढा बावीसशे.
बर किती?
बावीसशे.
अरे मावशे मावशे खोटं बोलू नको. आता चार पाच महिने आधी तेलाचा डबा चौदाशे पंधराशे रुपयाला होता, आता
अरे चार पाच महिने अगोदर होता बाळा, पण आता बावीसशेला झालाय ना.
मग कस काय झालाय?
कस काय झालं म्हणजे आता लाडकी बहीण सुरू झाली म्हणल्यावर
म्हणजे तुझ्या तेलाच्या डब्यामुळे लाडकी बहीण सुरू झाली काय?
तेलाच्या डब्यामुळे नाही झाली, लाडक्या बहिणीमुळे तेलाचा डबा वाढला पोरा.
हा म्हणजे म्हणजे मावशी तुझ्या तेलाच्या डब्यातले ह्याचे त्याचे पैसे कट करू करू त्या तुझ्या लाडक्या बहिणीला टाकायलेत काय?
हा मावशे सोयाबीनचं काय झालं?
बरं मग मावशी तुझी सोयाबीन लय मोठी आली मावशी.
खरंय पोरा, दहा क्विंटल सोयाबीन झाली म्हणजे दहा
मग
दहा क्विंटल झाली, त्याला झाला अडतीस हजार रुपये खर्च बाळा.
बर
अडतीस हजार खुरपणी, फवारणी, डवारणी, लावणी, मळयंत्र सगळं बाजारापासून आणूस तर.
बर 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 हा
मग तसेच बाजारात घेऊन गेले पोरा. बाजारात गेले तसेच मला कळालं की तिथं बत्तीसशे रुपये भाव चालू पोरा.
ए मावशे मावशे खोटं बोलू नको बरं का. आता दोन हजार आठ मध्ये सोयाबीनचा भाव आता चार हजार, आता दोन हजार चोवीस मध्ये बत्तीसशे कस काय?
अरे पोरा, दोन हजार आठ ला सरकार वेगळं होतं, आता सरकार वेगळं आहे.
आणि मावशी तुया काय लेकांना काय नोकरी पाणी काय नाही का? एवढे शिकलेले सवरलेले तुझे लेकर.
अरे बाबा, पोरं शिकविले धरले सगळे झाले, पण आणि काय कामधंदे नाही लागले त्यांना, नोकऱ्या नाही ना काय नाही.
अरे
कारण सर सरकारी नोकऱ्यात निघा तर लागते तरी कुठून?
अरे मावशी सगळं उलट चालू आहे. शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव कमी आणि त्या सोयाबीनच्या तेलाला भाव जास्त.
अरे पोरा, तेच म्हणायला लागले मी, पोरग शिकून शिकून एमपीएससी करून करून एक्सपायर झालं, वय संपलं एकाच.
मावशी अवघड परिस्थिती मावशी.
हा
तेलाच्या डब्याला तुया म्हणजे सोयाबीनला भाव नाही, पण त्या तेलाला भाव जास्त आहे.
हो
वापस तुया लेकांना काम धंदे नाहीत, वापस एवढी महागाई पडली मावशी.
नाही, लय महागाई वाढली पोरा.
मग मावशी मला सांग, ह्याच्यावर काहीतरी पर्याय, ह्याच्यावर काहीतरी उपाय आपण बघायला पाहिजे मावशी.
पर्याय उपाय सगळा बघितलाय पोरा.
मावशी लवकर सांगितलं आता बरं.
मी आता असंच गावागावात फिरणार आहे आणि गावागावात जाऊन प्रत्येक घरी जाऊन प्रत्येक बाईला सांगणार आहे, बाई आता हा इलेक्शनचं वार,
गावागावात. हा हा बरोबर आहे मावशी. पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे मावशी.
बरोबर आहे?
हा
मग मी असंच आता घरोघरी जाऊन प्रत्येक बाईला सांगणार आहे, बाई इलेक्शनचं वार आहे, इलेक्शनला मत करताना बरोबर त्या माणसाला, योग्य त्या माणसालाच मत पडलं पाहिजे.
हा अरे बरोबर. कोणता माणूस आहे मावशी, योग्य माणूस कोणता आहे? तू नुसतंच बडबड करायला लागलीस सगळं.
अरे पोरा ऐकून तरी घे ना, पोरा ऐकून घे, मी योग्य त्या माणसाचं मी नाव सांगते तुला.
बर लवकर सांग मावशी सगळ्या.
आपल्या म्हणजे एकच चेहरा आहे, ते म्हणजे रोहितदादा पवार.
रोहित दादा पवार. थांबा थांबा थांबा. अरे नुसतं नाव सांगून असते का? कमून योग्य ते, कशामुळे योग्य?
पोरा तुम्हाला माहित नाही?
मला नाही माहिती, अजिबात अजिबात माहिती नाही.
माहित नाही? या असं नवतरुण पोरांचं काय माहित नसते, कामात लक्ष नसते, मला सगळं माहिती आहे. मी सांगते पोरा तुला.
मग सांग बरं लवकर. हा सांग.
मला सांग, कोरोनाला सगळे नेते कुठे होते?
आपापल्या घरी गाणे ऐकत होते किशोर कुमारचे.
खरं आहे?
मग
किशोर कुमारचे गाणे ऐकत होते, बरोबर आहे ना?
मग मग
पण रोहित दादा घरी नव्हते आणि बाहेर कुठे गेले नव्हते, आपल्या तालुक्यात होते, गोरगरिबाच्या जनसेवात होते.
मग होते कुठं? म्हणजे लोकांमध्ये, आपल्या तालुक्यातल्या लोकांमध्ये होते का?
हा
अरे मावशी चांगली गोष्ट. अजून काय केलं मावशी कोरोनासाठी?
एवढंच नाही पोरा, कोरोनाच्या काळात कुणाला बेड भेटत नव्हते, त्यांना बेड त्यांनी अवेलेबल करून दिले.
हा नव्हते अजिबात. अरे अजिबात
आणि ते कोणतं तरी कोणतं ते रबड रबडीच रबडी रेमडेसिवीर, हा ते हे हे ते म्हणतात ते इंजेक्शन ते भेटत नव्हते तर ते पण दिले त्यांनी.
त्याला येतं, त्याच्याकडे ते सांगते बरोबर. हा हा ते इंजेक्शन नव्हते बे.
आणि एवढंच नाही पोरा, मला सांग, ऑक्सिजनच्या टाकी भेटत होती का?
बरोबर. हा अरे नव्हती ना, त्याच्यामुळे तर माणसं पटापट मेले तसे.
खरं आहे ना?
हा ना मावशे.
आम्हाला रोहित दादानी त्या काळात ऑक्सिजनच्या पाचशे टाक्या दिल्या आपल्या तालुक्याला.
बाबा बाबा म्हणजे आपल्या तालुक्यासाठी पाचशे टाक्या दिल्या.
हो
चांगलं काम आहे, मोठं काम आहे मावशी.
खरं आहे ना? आणि एवढंच नाही बरा, आता त्या टायमाला बेडची जरा हरबड झाली म्हणून काय केलं, प्रत्येक आपल्या तालुक्याच्या जिल्हा रुग्ण ह्याच्या सरकारी दवाखान्यामध्ये शंभर शंभर बेड लावलेत पोरा.
हा अरे लय. हा हा म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक दवाखान्यामध्ये शंभर शंभर.
हा आपल्या सरकारी दवाखान्यात
म्हणजे तुला असं म्हणायचंय का आपण रोहित दादाला निवडून द्यायला पाहिजे?
द्यायलाच पाहिजे,
मग तुला म्हणायचं का त्यांनी समोरच्या आमदाराला पाडायला पाहिजे? मग ह्याला म्हणायला पाडा पा गाणं म्हणायला होते.
पाडायलाच पाहिजे. हे पोरा म्हण रे गाणं.
म्हण बरं गाणं.
मंडळी, माझं गाणं युट्यूबला आहे, मोरला आमदार पाडा.
बर
पवार साहेबाला डोळ्यासमोर ठेवून गाणं लिहिलंय पळा त्या राजकारणावर.
बर.
लई ताट तोरण
पिन करताय, रातभर इकडून तिकडं पळतय, लई ताट तोऱ्यानं पिन पिन करताय, रातभर इकडून तिकडं पळताय, याच्या तोंडावर बंडल सोडा, आपला पॅटर्न बाहेर काढा न साहेब मोरला आमदार पाडा.
असं बर. आपला पॅटर्न बाहेर काढा ना साहेब मोरला आमदार पाडा. आपला पॅटर्न बाहेर काढा ना साहेब मोरला आमदार पाडा. आपला पॅटर्न बाहेर काढा ना साहेब मोरला आमदार पाडा.
आपला मोरला आमदार जास्तच आहे हलकट,
मोरला आमदार जास्तच आहे हलकट.
बिल किती बी येऊ द्या दणक्यात गिळतोय चट,
बिल किती बी येऊन द्या दणक्यात गिळतोय चट.
आणि फिरवा दिमाकाची मास्टर चावी,
फिरवा दिमाकाची मास्टर चावी.
दावा झटका आपला याला बी,
दावा झटका आपला याला बी.
याच पितळ उघड पाडा.
बर.
आपला pattern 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 pattern, आपला पॅटर्न बाहेर काढा ना साहेब मोरला आमदार पाडा.
आपला पॅटर्न बाहेर काढा ना साहेब मोरला आमदार पाडा.
आपला पॅटर्न बाहेर काढा ना साहेब
मोरला आमदार पाडा. आपला पॅटर्न बाहेर काढा ना साहेब मोरला आमदार पाडा. पॅटर्न बाहेर काढा ना साहेब
मोरला आमदार पाडा.
मित्रा, नक्की शंभर टक्के मोरला आमदार पाडते हो, पण नुसत्या दवाखान्याच्या नुसत्या आरोग्याच्या कामाने नाही पडणार मित्रा. अजून त्यांचे काम माहीत झाले पाहिजे इथल्या तालुक्याला, इथल्या तालुक्यातल्या मंडळींना काय काय केलंय काय काय नाही, तर त्याच्यासाठी मावशी तू सांगत बरं एक दोन काम.
बोला, मी सगळे काम सांगतो तुला एक एक करून.
हा लवकर सांग मावशी.
मला सांग आता हे लहान लहान लेकरं पाचवी सहावी सातवीला असतात.
हा असतात ना बाबा, असतात.
हा, आता आपल्या गावात असती शाळा कितीपर्यंत?
हा
चौथी पाचवी सहावी पर्यंत.
बरोबर आहे. हा
आता पुढचं शिक्षण घ्यायचं म्हणलं की बाहेर गावी जावं लागतंय, चार चार पाच पाच किलोमीटर.
हा लय लांब, चार चार पाच पाच सहा.
आता सकाळ सकाळी पावसा पाण्याचं उन्हातानाचं लेकराची लय फजिती होती बघ.
बरोबर आहे मावशी. अरे लय परेशानी होती, शाळा बुडतात, लेकरांचे अभ्यास होत नाही, त्या लेकर आजारी पडत, त्या चक्रा येऊ येऊ पडत आहेत रस्त्याने.
खरं आहे ना?
हा बरोबर आहे मावशी.
मग आता हे फजिती बघून रोहितदादांनी आपल्या तालुक्यात चौदा हजार सायकलीचं वाटप केले पोरा.
हा म्हणजे आपल्या कर्जत जामखेड तालुक्यासाठी रोहित दादाने चौदा हजार सायकलचं वाटप केले.
हो,
वा मावशी, चांगलं काम आहे. बरं अजून काय केलं? बरं अजून काय केलं मावशी अजून?
एवढंच नाही पोरा, सत्तर हजार पोरांसाठी पॅड वाटप केलेत.
हा बाबा बाबा, म्हणजे सत्तर हजार परत विद्यार्थ्यांसाठीच पॅड वाटप.
हो, एवढंच नाही पोरा, ऐंशी हजार लेकरांसाठी तसे पेन्सिले, सॅनिटायझर, मास्क हे कोरोनाच्या काळात वाटलेत पोरा.
वा वा मावशी. हा फुल बाबा, म्हणजे कोरोना काळामधील जे लागणारे आवश्यक वस्तू आहेत त्यांनी पूर्ण ऐंशी हजार विद्यार्थ्यांना वाटलं.
हा
मावशी चांगली गोष्ट आहे मावशी.
हो,
अजून काय केलं मावशी?
आता एवढंच ना, आता हे सगळे पोर आहेत, हे झालं, या पोराला काय काम नाही बघ.
बरोबर आहे. ए तसं म्हणू नको, असलं तर हानते तुला इथं. हा बर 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 हा
नाही, आमच्या गावातलं पोरग आहे ते, माझ्या गावातलं पोरग आहे, त्याला काही काम नाही, विचार त्याला. आता सगळं शिक्षण झालंय, सगळं झालंय, पण काम नाही.
हा बर बर
हा, ही गोष्ट रोहित दादांनी लगेच डोक्यात घेतली.
बर
पोरा तुला म्हणून सांगते, त्या माणसाने पावसा पाण्याचं उपोषण केलं विधान भवनच्या बाहेर, संघर्ष यात्रा काढल्या, आणि एम I D C मंजूर करून आणली आपल्या तालुक्यासाठी.
हा हा बापरे बाप. म्हणजे आपल्या कर्जत जामखेड तालुक्यामध्ये रो नवीन नवीन उद्योग यावा, कंपन्या यावा, त्या कंपन्या आल्याच्या नंतर आपल्या तालुक्यातल्या लोकांना रोजगार मिळेल, कामं मिळतील, तेच विचार डोक्यात घेऊन आपली एम I D C मंजूर करू.
हा. हो पोरा.
मावशी चांगली गोष्ट आहे मावशी. अजून काय केलंय? हा हा
एवढंच नाही, एवढंच नाही सांगते पोरा. आता हे लहान लहान लेकरं असतात, आता हे मोठे झाले तर हे कोणी क्रिकेट खेळतंय, कोणी फुट हड काय फुटबॉल खेळतंय, कबड्डी खेळतंय.
आज कोणी क्रिकेट, हा बरोबर आहे.
आता ह्यांना एक योग्य ते प्लॅटफॉर्म पाहिजे असतंय, म्हणजे मैदान पाहिजे असतंय.
अच्छा हा, पाहिजेच असते मावशी, बरोबर आहे.
हा? आता ही डोकं ही गोष्ट डोक्यात घेतली रोहित दादानी आणि डायरेक्ट आपल्या तालुक्यासाठी एक स्टेडियम उद्घाटन केले.
हा. म्हणजे आपल्या तालुक्यासाठी स्टेडियम
नाव काय स्टेडियमचं मावशी?
छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलन झाले.
म्हणजे त्याचं मग त्याचं उद्घाटन झालंय
आणि ते बी कुणाच्या हाताने झाले माहिती?
कुणाच्या?
आता माया म्हाताऱ्याला तरी तुम्हाला काय, तुम्ही म्हणता या म्हाताऱ्याला कसं काय एवढं माहिती?
अरे मावशी तू ह्या गावची, आम्ही राहिले बीडचे, मग सांग ना मावशी.
अरे पण उद्घाटनाला कोण आलं माहिती का?
हा
आपल्या भारताचे कॅप्टन,
बाबा बाबा, म्हणजे कोणचे कॅप्टन?
क्रिकेटचे, भारताचे भारत भारताचे टीमचे क्रिकेटचे कॅप्टन रोहित शर्मा.
हा तसं सांग ना मग. हा वा वा मावशी, म्हणजे आपल्या कर्जत जामखेडच्या कर्णधाराने आपल्या भारतीय टीमच्या क्रिकेटच्या कर्णधाराला बोलून स्टेडियमचं उद्घाटन केले.
हा. हा.
मावशी चांगली गोष्ट आहे मावशी. अजून काय केलं मावशी?
एवढंच नाही पोरा, आता जे पंचवीस वर्षापासून आपले कर्जतचं ना जामखेडचं बस स्टँडचं काम जे रखडलं होतं,
हा हा ना, लय रखडलं होतं ना, इथे येऊच वाटत नव्हतं मावशी.
आता बघायला बस स्टँड कसं आहे.
अरे वा, जगमध्ये मावशी भारी.
मग अधिक त्यांना जर निवडून दिलं तर आपलं हे तालुका अख्ख्या आपल्या भारतात चर्चेला राहणार आहे.
हा हा वा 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 मावशी चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला महाविकास आघाडीचा हात बळकट करण्यासाठी आपल्याला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रोहित दादा यांना आपल्याला विजय करावाच लागणार आहे मावशी.
निवडून द्यावाच लागणार आहे त्यांना, कारण पाहिजे आपल्याला विकास तर पाहिजे रोहित दादा पवार.
शंभर टक्के द्यावा लागणार आहे मावशी. मग बरोबर आहे मावशी. मावशी शंभर टक्के आपल्याला तेच पाहिजे मावशी. तेच नाही तर अजून भरपूर असे काम केलेले आहेत मावशी. प्रत्येक गावामध्ये जिथं वारकरी असतील प्रत्येक गावामध्ये वारकरी संप्रदायाच्या सगळ्या लोकांसाठी प्रत्येकी टाळ, मृदंग, वीणा, पकवाज अशा सगळ्या साहित्याचं वाटप प्रत्येक गावामध्ये आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक गावासाठी वाटप केलेलं आहे मावशी रोहित दादानी.
हो. खरंय बरं. हो.
मावशी तेच नाही तर अजून रस्त्याचे काम असतील, पाण्याचे टाके असतील पूर्ण तालुक्याभर, काही गावातल्या टा टाक्या पूर्ण झाल्यात, काहीच्या बाकीच म्हणजे काही काम रखडले थोडे तर मावशी ते पण कंप्लीट होते.
हा.
रोहित दादा पवार यांना आपण ह्या ह्या टर्नला जर विजय केला तर शंभर टक्के आपला तालुका हे पुढच्या काळामध्ये भविष्य काळामध्ये सगळ्यात जास्त विकास झालेला दिसेल.
होतील पोरा. हा. खरंय पोरा, खरंय.
आता मावशी आहे, मावशी काय मावशी म्हणते काय गाणं बरं म्हण.
नाही नाही पोरा, तू होऊ दे की.
अरे मी का तुझ्यासारखा गाय काय का काय मावशी?
अरे काय होत नाही पोरा, संधी मिळायला पाहिजे.
आता मी आता जाता जाता मी गाणं म्हणेन, पण मी काय ह्याच्यासारखा कुठं नाही, मी गाणं जोडलेलं आहे ते म्हणतो.
प्लॅटफॉर्म रेडी, गाणं होऊ दे रेडी एकदा.
शिट्टी वाजली
तुतारी मान तुतारी.
बर, कशाची तुतारी? बर तुतारी वाजली गाडी सुटली, तुतारी वाजली गाडी सुटली आणि मतदान आलंय मोर.
बर.
आणि दादा जरा जपून मतदान कर, काका जरा जपून मतदान कर, भाऊ जरा जपून मतदान कर, भाऊ जरा जपून मतदान कर,
तुतारीला मतदान कर, रे भाऊ तू तुतारीला मतदान कर, तुतारीला मतदान कर रे भाऊ तू तुतारीला मतदान कर.
येत्या पंचवार्षिकला रोहित दादा पवारला तुम्ही विजय करा येत्या खेपीला, याच खेपीला. म्हणून काय म्हणतोय, हा निशाणी तुतारी घेतली भरारी, निशाणी तुतारी घेतली भरारी, आता विकास होणार खरे. आणि भाऊ जरा जपून मतदान कर, न दादा जरा जपून मतदान कर, मावशी जरा जपून मतदान कर, न काकू जरा जपून मतदान कर.
तुतारीला मतदान कर रे भाऊ तू तुतारीला मतदान कर, तुतारीला मतदान कर रे भाऊ तू तुतारीला मतदान कर, तुतारीला मतदान कर रे भाऊ तू तुतारीला मतदान कर, तुतारीला मतदान कर रे भाऊ तू तुतारीला मतदान कर.
ए, तर मंडळी, येत्या वीस तारखेला सकाळी लवकर जाऊन आपल्या मतदानाचा अधिकार आपण सगळ्यांनी बजवायचा. येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या समोरील बटन दाबून आपल्या रोहित दादा पवार यांना प्रचंड मताने विजय करायचंय. रोहित दादाला मतदान म्हणजे तर आपण सगळ्यांना सगळ्यांना विनंती करतो कलावंत मंडळीकडून. हा म्हण ना म्हण ना बाबा, कुणाला?
मावशीला काय लिहिता वाचता येत नाही. या मावशीला लिहिता वाचता येत नाही, पण आपला क- निष्ठा असते तुतारीला मतदान करायची.
बर
मग ईव्हीएम मशीन असती नवीन, कशी हाताळायची?
बरोबर आहे मावशी,
अगोदर बॅलेट पेपरवर मतदान असायचं, मग आता या ईव्हीएम वर मतदान करायचंय म्हणून थोडं समजून सांग.
बरोबर आहे मावशी. आता मावशी हा बघ, ही अशी मशीन आहे बघा.
हा,
मशीनच्या पहिल्या मशीनीमधून वरच्या लाईनीतल्या तिसऱ्या नंबरला रोहित पवार, तिसऱ्या नंबरला रोहित पवार यांचं नाव आहे.
अनुक्रमांक तीन. हा हा,
जर नाव वाचता येत नसेल तर रोहित दादा यांचा फोटो आहे आणि समोर तुतारी वाजवणारा माणसाचा चिन्हाचं बटन आहे. ते बटन बटन दाबून असा बटनाचा असा पूर्ण आवाज येईपर्यंत बटन सोडायचा नाही. आवाज पूर्ण आल्याच्या नंतरच मतदान झालं अशी खात्री होईल आणि मतदान होईल. तर मंडळी, सर्वांनी आमच्या कलावंताचा कार्यक्रम आज शांततेत ऐकला त्याबद्दल सर्व कलावंत मंडळी आपले आभारी आहोत आणि संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.